प्रसारमाध्यमांनी आचारसंहितेचं पालन करण्यासाठी कोणती काळजी घ्यावी यासाठी एकदिवसीय कार्यशाळेचं नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेच्या माध्यमातून सर्व माध्यमांमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींनी प्रसारमाध्यमांवर प्रसारित केला जाणारा आशय कसा प्रसारित झाला पाहिजे, याची नियमावली कशी असावी याची संपूर्ण माहिती जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या अध्यक्षतेखाली कार्यशाळेत देण्यात आली आहे.
निवडणुकींच्या अनुषंगाने प्रसारमाध्यमांवर दोन जबाबदाऱ्या महत्त्वाच्या असतात, ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची म्हणजे की निवडणूक यंत्रणा आणि मतदार यांच्यातला दुवा म्हणून काम करणे. त्याचबरोबर काही राजकीय पक्षांच्या जाहिराती किंवा इतर कंटेंट हे प्रसारमाध्यमांवरती प्रसारित केलं जातं, छापलं जातं. त्या अनुषंगानं काय नियमावली आहे याची माहिती देण्यासाठी आज आपण ही कार्यशाळा आयोजित केली आहे. सर्व जे राजकीय जाहिराती असतील त्यांचं प्रमाणीकरण म्हणजे सर्टिफिकेशन करून घेणं आवश्यक आहे. त्याचे निकष काय आहेत, पेड न्यूज, फेक न्यूज यांच्या व्याख्या काय आहेत आणि आपल्याला काय काय नियमावलीचं अनुसरण करावं लागेल याबाबतची आजची ही कार्यशाळा आपण नांदेड येथे आयोजित केली.